नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत सोयाबीन बाजारभाव. एडीएम टीना सोयाबीन खरेदी केंद्र येडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक
अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, आज वारे बुधवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज येडशीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल आज येडशीमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. एडीएम टीना सोयाबीन खरेदी केंद्र वाशी येथे आज सोयाबीनला चार हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल वाशीमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.